नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यांचे तिसरे अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता, ठिकाण छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद बेरिंग शेजारी MIDC Waluj, Sambhajinagar या ठिकाणी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे तिसरे अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या अधिवेशनाचे आयोजक संभाजीनगर येथील भूमिपुत्र बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचे अध्यक्ष व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष पोपटराव आदिक पाटील, राष्ट्रीय संपर्क प्रमुख अर्जुनराव आदमाने, काकासाहेब चेळेकर, उपाध्यक्ष संभाजीनगर विजय जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र पवार, सचिव छत्रपती संभाजीनगर कैलास भोकरे, मराठवाडा विभागीय उपाध्यक्ष रामदास शेठ पैठण पगार, जिल्हा सचिव संभाजीनगर आबाराव अडचकर, अध्यक्ष डॉक्टर सेल संभाजीनगर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून भद्रा मारुती येथील जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी व प्रशासकीय अधिकारी राजेंद्र जोंधळे साहेब यांनी भद्रा मारुती संस्था या ठिकाणी मोलाचे सहकार्य करून पदाधिकाऱ्यांना योग्य रीतीने मार्गदर्शन केले व भद्रा मारुतीचे दर्शन घडविले. अनेक मान्यवरांचा सत्कार समारंभ त्यांनी केला. संभाजीनगर येथे प्रमुख अतिथी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, राष्ट्रीय लीगल ॲडवायझर गजानन ठाकरे, हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज जाधव, ऑल इंडिया सचिव ज्ञानदेव आबा गोंदकर, ऑल इंडिया प्रभारी डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर जनार्दन पगार, यशवंत शिरसाट, महाराष्ट्र अध्यक्ष अविनाश म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश मीडिया अध्यक्ष ज्ञानेश्वर मुकादम, महाराष्ट्र इंजिनियर सेल अध्यक्ष महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तडवले, अशोक भोईर, महाराष्ट्र प्रदेश अपंग अध्यक्ष, राष्ट्रीय मीडिया अध्यक्ष सचिन पगार, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कामिनी पाटील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी सैनिक सेल महाराष्ट्र सचिव पप्पू शेख पंढरपूर, जिल्हा अध्यक्ष हरी आप्पा प्रशाळे, समाजसेवक शिवाजी भिवसन पाटील, इतर मान्यवरांचा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने मोठ्या उत्साहात सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित प्रमुख उपस्थिती अनिल भैया चोरडिया, उद्योजक माननीय उषाताई हांडे, सरपंच निलास, HR कंपनीचे घोरपडे साहेब, वाळूज महानगर पत्रकार संघ अध्यक्ष, सर्व अनेक मान्यवरां उपस्थित होते. सर्व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संपूर्ण महाराष्ट्रात असलेले पदाधिकारी यांचा सत्कार संभाजीनगर येथील भूमिपुत्र बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने करण्यात आला. नवीन नियुक्ती व ज्यांनी समाजसेवा मोठ्या प्रमाणावर केली त्यांना उंच पदावर घेऊन प्रमोशन देण्यात आले. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून विचार मांडले. कार्यक्रमाला काही कारणाने राष्ट्रीय महासचिव राजेंद्र मोरे साहेब व महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष शेजल कदम उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांनी कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या व देणगी पाठवून सहकार्य केले.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचे आयोजक यांचे आभार मानले. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने ठराव मंजूर करून जे पदाधिकारी काम करत नसतील त्यांना पदावरून कमी करण्यासाठी मंजुरी देण्यात येऊन त्यांची जागा नवीन नियुक्ती करण्यात यावी म्हणून सर्वांनी संमती दिली आहे. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचालन ॲडव्होकेट विलास पठारे यांनी केले.
या संघटनेचे शिल्पकार राजेंद्र पाटील आहे. एक मला वाल्मिक महाराज अभंग आठवला. दुनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे बेचकरी, उत्तम गती तो एक पाविल, उत्तम भोगील जीवसाठी. या महाराष्ट्राची खाण जोडण्याचं काम त्या राजाने केलं, जो राजेंद्र पाटील आहे. कोण नागपूरचा, कोण नगरचा, कोण कोकणातला, कोण सगळे हिरे हेच खरं धन हे जोडलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. दुसरं, फेडरेशन चालवताना आर्थिक बाजू सुद्धा फार महत्वाची असते. आपण प्रत्येक जण फक्त पद आणि बाकी क्रिया बोलतो, परंतु ह्या संघटनेला आर्थिक फंड तयार केला पाहिजे याची जबाबदारी सुद्धा आपली सर्वांची आहे. तो फंड जिल्हाध्यक्षामार्फत प्रत्येक जिल्ह्याला विजिट आहे.
सन्मानपत्र वाटले. किती हाल बघितले होते आपण त्या लोकांची. परंतु परिस्थिती अशी झाली की आम्ही ते बघितल्यानंतर 11/6/2021 रोजी जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन स्थापना केली. ज्या वेळेला मी तुम्हाला एक उदाहरण देतो, ST मध्ये बसलो, ते ड्रायव्हर म्हणून बसलो, माझ्या ST मध्ये अनेक प्रकारचे लोक बसले, उतरले आणि काहींना ढकलून दिलं, परंतु ST मी थांबवलेली नाही. अजून पण ST प्रगतीनं चालवणार, चांगली चालवणार. आता मला भरपूर शिकायला तुमच्याकडनं मिळालेलं आहे. मला चांगले चांगले पदाधिकारी भेटलेले, परंतु या पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत माझ्याकडे 5 ते 6 हजार पदाधिकारी होते, परंतु प्रत्येकाने
असो, कोणी शिवसेनेचे असो, कोणी भाजपचे असो, पण आज आपण कुठल्याच पक्षाचे नाही. आज आपण फक्त जागतिक मानव अधिकार संघ सुरक्षा फेडरेशनचे मेंबर आहोत आणि आज आपण सगळे फॅमिली मेंबर म्हणून इथं जमलेलो आहोत. खरंच खूप छान. मी भूमिपुत्र सामाजिक संस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानते की एवढा छान कार्यक्रम अवेलेबल केला आणि इथून पुढं ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम घ्यायचा असेल तर असं छोट्या हॉलमध्ये नाही घेणार आम्ही, खूप मोठ्या हॉलमध्ये, जेणेकरून आमच्या बजाजनगरवासियांना, छत्रपती संभाजीनगरवासियांना सगळ्यांना कळेल की तुमचं.
प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.